राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेलतर्फे पद वाटप कार्यक्रम संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक सेलतर्फे पद वाटप कार्यक्रम शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन शहर जिल्हा अल्पसंख्याक सेल अध्यक्ष आयुबभाई बारगीर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी बोलताना आयुबभाई बारगीर म्हणाले, आमदार जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वसामान्य व अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी सतत कार्य करणारा पक्ष आहे. पुढील काळात संजयजी बजाज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व जाती धर्मांना एकत्र आणून पक्षवाढीसाठी तसेच जनतेच्या प्रश्नांच्या निवारणासाठी आम्ही काम करणार आहोत. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस हा सर्वसमावेशक विचारसरणीचा पक्ष आहे. आगामी महापालिका, जिल्हा परिषद व ग्रामपंचायत निवडणुकीत जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अति जोरदारपणे लढणार आहोत. समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आगामी महापालिकेत नव्या चेहऱ्यांना संधी देऊन पक्षाची ताकद वाढवली जाईल. या कार्यक्रमात सांगली शहर अध्यक्ष अस्लम मुल्ला तर शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून अब्दुल शेख यांची निवड करण्यात आली. शेवटी कार्यकर्त्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आयुबभाई बारगीर यांनी म्हटले, आज पक्षासाठी निष्ठेनं काम करणारे कार्यकर्ते हा पक्षाचा कणा आहे. त्याग आणि तळमळीनं काम करणाऱ्या या कार्यकर्त्यांमुळेच पक्ष मजबूत झालाय. पुढे पक्षात येणाऱ्या नव्या पदाधिकाऱ्यांनीही हा जोश आणि आत्मविश्वास जोपासून पक्षवाढीसाठी व जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहावं हीच अपेक्षा आहे. या पदवाटप कार्यक्रमात पक्षाचे ज्येष्ठ नेते मुस्ताकभाई रंगरेज, कामगार सेल जिल्हाध्यक्ष विनायकबा हेगडे, कार्याध्यक्ष इर्शादभाई पकाली, उपाध्यक्ष अझरभाई सय्यद, कामगार सेलचे उपाध्यक्ष नितीन माने, अजीम मुलानी, अल्पसंख्याक सेल सचिव अंजर फकीर, युवक अध्यक्ष वाजिद खतीब, सांगली शहर युवक अध्यक्ष अशरफ चौस, मिरज शहर अध्यक्ष वाहिद खतीब, अमित चव्हाण, उपाध्यक्ष हाफिज इरफान भाई, सोहेल कोकणे, इम्रान पठाण, राहिल मुल्ला आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगतो ना, मी नाही आहे, मी नुसतं बघायला होतो, चढायला ते होता. तसं सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हणून मी हे का बोलायचा हा विषय नाही आहे, पण का बोलतोय की आपण किंवा आपल्याबरोबर आपल्या विचाराची लोक ही सध्याच्या सरकारच्या विरोधात आहेत हे सांगायचं. लोकांनी आपलं काम बरोबर केलं, पण त्यांनी बोगसगिरी केली. पण बोगसगिरी फार दिवस टिकत नाही, त्याचा फैसला होणार. बिहारमध्ये तर पंचेचाळीस लाख मतं गायब केली त्यांनी, म्हणजे काय करतील याचा भरोसा नाही. पण हे सगळं वाचून.